तर गरुडाची भरारी, हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान. कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. मोदीजींच्या गॅरंटीने खडबू हिंदुस्थान. कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण,
maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो maharashtra उजळण्या आला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra.
घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. हो, shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. सुभेदार शोधला राखण्या गड maharashtra चा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड maharashtra चा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena.
पुढचे पण थांबा, ए, थांबा, पुढे जाणार आहे.
अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार.
थांबा थांबा ते प्लीज थांबा थांबा, पुढे जाणारे पण थांबा. ये थोडे थोडे गाडी पुढे घे, थोडी थोडी घे, आता फास्ट नको. आपले ठाणे लोकसभा चुनाव क्षेत्र से shivsena भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस, इनका नामांकन अर्जी दाखिल करने के लिए यहाँ पे आए हुए सभी कार्यकर्ताओं का स्वागत है. आदरणीय नरेंद्र जी मोदी, इनको फिर बार एक बार प्रधानमंत्री करने के लिए आप ये गाड़ी पुढे गए, आप सभी का सहयोग महत्वपूर्ण है. फिर एक बार मोदी पार, आपकी बार चार सौ. हे सगळे नका जाऊ रे, थांबा, बाकी रॅलीमध्ये थांबा सगळे इकडे. भास्कर थांबा, सगळे इकडे थांबा, रॅलीमध्ये येऊ दे सगळे. निवेदन है कि फिर एक बार मोदी सरकार, आपकी बार चार सौ पार और maharashtra में आपकी बार पैंतालीस पार, ये नारा सही स्थिति में लाने के लिए अपने लाडले चहेते उम्मीदवार shivsena भारतीय जनता पार्टी, मनसे, राष्ट्रवादी कांग्रेस, रिपाई, आरपीआई, रासप महायुति के अपने उम्मीदवार नरेश जी म्हस्के, इनको ही भारी मतों से, भारी वोटों से हमें विजयी बनाना है. देश की कमान फिर एक बार अपने लाडले पंतप्रधान नरेंद्र जी मोदी, इनके हाथ में देश की कमान हमें देनी है. अपने भारत को महासत्ता बनाना है. अपने धर्मवीर आनंद दिघे का सपना फिर एक बार साकार करना है. हमारे shivsena प्रमुख श्रीमान balasahebthackeray, इनकी विचारधारा जीवित रखनी है. आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, इनके स्मृति को सम्मान करना है और एक फिर बार मोदी सरकार, फिर एक बार चार सौ पार, ये नारा हमें बीस तारीख को करके दिखाना है. इसलिए मैं सबसे दरख्वास्त करता हूं कि अपने महायुति के उम्मीदवार श्री नरेश जी म्हस्के, इनको भारी मतों से, वोटों से विजयी बनाइए. अपनी निशानी, अपने thane की निशानी, दिघे साहब की निशानी, बाला साहब की निशानी, अपने महायुति की निशानी.
तीर कमान यानी धनुष्यबाण, बीस मई को धनुष्यबाण का बटन दबा के अपने उम्मीदवार श्री नरेश जी म्हस्के इनको भारी वोटों से विजयी बनाना है। इस विजयी रथ पे भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता श्री विनय जी सहस्त्रबुद्धे जी, हमारे विधायक श्री प्रताप जी सरनाईक, विधायक रविंद्र जी फाटक, श्री आनंद जी परांजपे, श्री गीता जैन, श्री निरंजन जी डावखरे, विजय जी चौगुले, विजय जी लहाटा आदि, भास्कर जी वाघमारे, अभिजित पानसे, Avinash Jadhav, रविंद्र मोरे, संजय वाघुले, अशोक जी वैती, रमेश वैती, हेमंत पवार, महायुति के सभी वरिष्ठगण नेताओं का, सीताराम होळ, आरपीआई आठवले के maharashtra के वरिष्ठ उपाध्यक्ष होळ साहब, इन महायुति के सभी वरिष्ठगण नेताओं का इस रैली में तहे दिल से स्वागत है। सुभाष जी काले, इनका ही स्वागत है। और अपने को फिर एक बार इस संसद में, लोकसभा में आदरणीय नरेंद्र मोदी साहब को तीसरी बार प्रधानमंत्री करने का सपना आपका भी है, हमारा भी है। इसलिए बीस मई को अपने ठाणे लोकसभा चुनाव क्षेत्र के अपने लोकप्रिय उम्मीदवार, महायुति के उम्मीदवार श्री नरेश जी म्हस्के, इनको भारी वोटों से विजयी बनाना है।
महायुतीच्या या महारॅलीमध्ये शिवसेनेचे नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, नगरसेविका आणि अनेक पदाधिकारी, maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, आरपीआयचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व नेतागण पदाधिकारी, आरपीआयचे, पीपीआयचे, रासपचे सर्व नेतागण, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं या महारॅलीच्या माध्यमातून माननीय उमेदवार नरेशजी म्हस्के यांना निवडून देण्यासाठी ही महायुतीची महारॅली निघालेली आहे. मी या सर्वांचं मनपूर्वक, हृदयपूर्वक या रॅलीमध्ये स्वागत करतो.
चल चल, गाडी पुढे जाऊ दे, गाडी पुढे जाऊ दे, चला. हे कॅमेराची गाडी थोडी क्रॉस घे ना कॅमेरा.
उपनेता, शाखा प्रमुख, गटप्रमुख, नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, माननीय अध्यक्ष संजयजी वाघुले, नेतागण, वॉरियर्स, बूथ प्रमुख हे सर्व या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक, हृदयपूर्वक स्वागत करतो.
अपने लाडले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को फिर एक बार प्रधानमंत्री करने के लिए अब की बार चार सौ पार और maharashtra में अब की बार पैंतालीस पार, ये नारा सही करने के लिए अपने लोकसभा क्षेत्र के लाडले उम्मीदवार श्री नरेश जी म्हस्के, इनको भारी वोटों से विजयी बनाना है। ये गाड़ी क्रॉस घे, गाडी क्रॉस घे जरा, ये क्रॉस. हॅलो,
पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी हे आपले पंतप्रधान होणार यात तीळ मात्र शंका नाही. आपले maharashtra चं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळेजी यांच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून, राष्ट्रवादीच्या सर्व नेतागणांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात आपले लाडके पंतप्रधान हे दिल्लीच्या तख्तावर विराजमान होतील.
ये गाडी थोडी पुढे, हे बँड, हे थांब, हे थांब, बँड लावू दे पुढे. हे अरे ह्याला थांबे, ह्याला थांबवणार आहे. हे जरा पुढे घे, पुढे घे, थोडी पुढे जाऊ. आपल्या या विजयी रथावर आपले लोकप्रिय खासदार आणि लाखोच्या मताधिक्याने हॅट्रिक जे साधणार आहेत असे श्रीकांतजी शिंदे साहेब, विनयजी सहस्त्रबुद्धे, प्रतापजी सरनाईक, रवींद्र फाटक, गीताताई जैन, अभिजित पानसे, भास्करजी वाघमारे, रवींद्रजी फाटक, सीताराम ओवाळ, सर्व Avinash Jadhav, अभिजित पानसे, अर्थात महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं आणि विशेष करून सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत, स्वागत, स्वागत. फिर एक बार मोदी सरकार. थोड्याच वेळात या maharashtraची शान, maharashtraचा स्वाभिमान, आपल्या सर्वांचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपले कार्य सम्राट मुख्यमंत्री, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, अबालवृद्धांचे, तरुणांचे आणि खऱ्या अर्थानं maharashtraतल्या तेरा कोटी जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या रॅलीमध्ये थोड्याच वेळात उपस्थित राहणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. हे जाऊ दे गाडी पुढे, चल गाडी जाऊ दे.
maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो maharashtra उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. हो, shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, shivsena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अन ठेच.
माननीय संजयजी वाघुले, अभिजितजी पानसरे, वाघमारे साहेब, विजयजी चौगुले साहेब, विजयजी नाहटा साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली
इकडे आतमध्ये, आतमध्ये, सगळे आतमध्ये या.
ही रॅली निघालेली आहे.
हे जाऊ दे, गाडी पुढे जाऊ दे, गाडी जाऊ दे पुढे. सभी से निवेदन है कि अपने ला-, ठाणे लोकसभा के shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस, maharashtra निर्माण सेना, इस महायुति के अपने लोकप्रिय उम्मीदवार श्री नरेश जी म्हस्के, इनको चुन के लाना है और फिर एक बार मोदी साहब को प्रधानमंत्री करना है. श्री गजानन काळे, शहराध्यक्ष, maharashtra निर्माण सेना नवी मुंबई यांचंही स्वागत.
या रॅलीमध्ये आपले माजी महापौर रमेशजी वैती साहेब हे सुद्धा या रॅलीमध्ये आपलं नेतृत्व करत आहेत.
हॅलो हॅलो, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार. आपने ठाणे लोकसभा निर्वाचन क्षेत्र के अपने लोकप्रिय लाडले उम्मीदवार श्री नरेश गणपत म्हस्के, इनको भारी वोटों से विजयी करना है. अपनी निशानी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
थोड़ी देर में, थोड़े समय में अपने लाडले मुख्यमंत्री श्री eknathshinde साहब या इस रैली में मौजूद होने वाले हैं।
इस भारत देश को महासत्ता बनाने के लिए
गाडी जाऊ द्या, गाडी गाडी बँजो पण जाऊ द्या पुढे, बँजो
फिर एक बार मोदी सरकार।
हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
चला गाडी जाऊ द्या पुढे, गाडी. ए गाडी जाऊ द्या, चला बँजो पार्टी. अरे जाऊ द्या गाडी, जाऊ द्या पुढे.
आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. shivsena म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान, कणखर बाणा हो हाती भगवा, हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती.
हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. मोदीजींच्या गॅरंटीने खडबू हिंदुस्थान. कणखर बाणा हो हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
सूर्य आसमंतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो maharashtra उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena, समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा shivsena, सज्ज पुन्हा shivsena. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नाभा.